आता खरंच घाई करावी लागेल, कारण की 8 दिवस म्हणता म्हणता बाप्पा आता एक दिवसावर येऊन ठेपलेले आणि बाप्पासाठी प्रसादाची तर तयारी करावीच लागते, कारण 2 वेळेस आरती असते. मग बाप्पाच्या प्रसादाला नैवेद्याला काहीतरी बनवावंच लागतं आणि बाप्पाच्या आवडीचा मोदक. तर मग चला आज 3 प्रकारचे मोदक बघूयात आपण बाप्पांच्या आवडीचे. चला तर बनवूया मग आज पान मोदक. पान मोदक बनवण्यासाठी घ्यायचे आहे 6 ते 7 विड्याची पानं, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अशा पद्धतीने बारीक कापून घ्यायचे. कापून झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, पण थोडंसं दूध टाकायचं, त्यामुळे आपले पानं लवकर बारीक होणार आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपलं पानाचं वाटण तयार झालं. मग एक वाटी खोबरं घेतलेलं आहे बारीक किसलेलं आणि चुरा केलेलं एकदम. त्यानंतर 1 चमचा दूध पावडर घेतली आणि पानाचं वाटण त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि त्याचबरोबर चिमूटभर फूड कलर घेतलेला आहे हिरव्या रंगाचा. आता या मिश्रणाचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे, पण ते थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून मग मी त्यात 2 चमचे दूध टाकलं आणि अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालं. त्याला थोडासा ओलावा आला पाहिजे. आता बनवायचं आहे मोदकाच्या आतमधलं सारण. मग त्यासाठी 3 ते 4 चमचे गुलकंद घेतलाय, नंतर बडीशेप घेतली, बाजारात रेडीमेड मिळणारी बडीशेप घेतली गोड, आणि त्याचबरोबर काजू बदामचे काही तुकडे बारीक करून टाकले, तुटी फुटी घेतली आणि त्याचबरोबर थोडंसं चमच्याभर खोबरं घेतलं आणि सगळं मिश्रण एकत्र एकजीव करून घेतलं. आणि आता बाहेरचं कवच बनवताना अगोदर साचा घेतला आहे, साच्याला तूप लावून घेतलं आणि पानाचं सारण अगोदर भरून घेतलं आणि त्यानंतर आतमधलं सारण भरून घेतलं. तर हे पहा, अशा पद्धतीने आपले मस्तपैकी टेस्टी मोदक तयार झाले. तर मैत्रिणींनो नक्की करून पहा हं. अशा पद्धतीने बाप्पासाठी कलरफुल मोदक. आता बनवायचा आहे बिस्किटापासून मोदक. ओरिओ बिस्किटचा मोदक बनवणार आहोत आपण आता. तर मग त्यासाठी घेतलेला आहे ओरिओ बिस्किटचे 4 पुडे, त्यातले सगळे बिस्किट काढून घेतले बाजूला आणि त्याचबरोबर क्रीमी बाजूला केली आणि बिस्किट बाजूला केले. तर आपल्याला 2 कलर मिळणार आहे, एक चॉकलेटी आणि क्रीमचा पांढरा कलर. मग आता बिस्किटचे तुकडे करून घेतले, मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, त्याचा एकदम बारीक चुरा करून घेतला. मिक्सरमधून बिस्किट बारीक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पावडर तयार मिळाली. मग आता ही पावडरचा गोळा तयार करायचा आहे, त्यासाठी थोडं थोडं करून आपल्याला दूध मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये आणि हाताने मस्तपैकी आपण पीठ मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मग थोडं थोडं दूध करून ओरिओ बिस्किटच्या वरच्या आवरणाचा गोळा तयार करून घेतला आणि क्रीम बाजूला केली. तर क्रीम ही अशा पद्धतीने एकदम बारीक करून घ्यायची आहे. तर आता क्रीममध्ये टाकायचा आहे नारळाचा बारीक चुरा 1 चमचा आणि त्याचबरोबर थोडं थोडं करून पुन्हा दूध टाकायचं आहे आणि त्याचाही गोळा तयार करून घ्यायचा आहे. मोदक बनवताना बनवलेलं सारण साच्याला चिकटू नये म्हणून तेल लावून घ्यायचं आहे साच्याला किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि मगच सारण त्यात भरायचं आहे. वरचा बिस्किटाचा आवरणाचा गोळा अगोदर घेऊन साच्यामध्ये तेल लावून साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने साच्यामध्ये भरून घेतल्यानंतर आतमध्ये थोडीशी पोकळ जागा ठेवायची आहे आणि नंतरून क्रीमचा गोळा त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने संपूर्ण चॉकलेटी क्रीमने मोदकाचं आवरण झाकून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपला ओरिओ बिस्किटचा मोदक तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो करून पहा हा पण मोदक. तर आता बनवायचा आहे आपल्याला रव्यापासून मोदक. मग आता मोदक बनवण्यासाठी 4 चमचे तूप घेतले छोटे आणि रवा मस्तपैकी भाजून घेतलेला आहे. लालसर रंग येईपर्यंत आपला रवा तव्यामध्ये कढईमध्ये परतवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. आता आपला रवा भाजून झालेला आहे, लालसर रंग दिसतोय ना. मग आता त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला दूध आणि दूध टाकून पुन्हा आपल्याला तो रवा शिजून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर केशर टाकायचं आहे थोडंसं चिमूटभर.
त्यामुळे आपल्या मोदकाला रंग छान येणार आहे. आणि मग आता हे दूध सगळं रवा आटवून घ्यायचा आहे आपल्याला. संपूर्ण मिश्रण घट्ट होईपर्यंत पिठाप्रमाणे मंद गॅसवर सारखं हलवत राहायचं आहे, कारण फुल गॅस केला तर ते जळण्याची शक्यता असते. मग त्यामध्ये टाकला एक वाटी नारळाचा किस आणि त्याचबरोबर वेलची पावडर टाकलेली आहे 1 चमचा आणि सगळं मिश्रण पुन्हा एकत्र घट्ट गोळा होईपर्यंत हलवून घेतलेलं आहे. तर आता हे आपलं मिश्रण मोदक बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. मग काय मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे बरं का, आणि माझे व्हिडिओ कुठून बघता हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे. तर मग आता आपलं मिश्रणही मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता झाकून ठेवायचं 2 मिनटं आणि लगेच आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. पण साच्यामध्ये भरण्यापूर्वी आपल्याला साच्याला तूप लावून घ्यायचं आहे, कारण मग आपलं मिश्रण साच्याला चिकटणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने मग साच्यामध्ये तूप लावून बनवलेलं सारण साच्यामध्ये भरून घेतलं आणि आतमध्ये थोडीशी पोकळ जागा ठेवायची आहे, कारण त्यामध्ये आपल्याला काजूचे तुकडे म्हणा, बदामाचे तुकडे म्हणा किंवा मनुके टाकायचे आहेत. तुम्हाला जे आवडेल ते टाकू शकता. तर मग मैत्रिणींनो, झाले आपले 3 प्रकारचे मोदक तयार. मग तुम्हाला कुठला प्रकार आवडला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, छान छान कमेंट टाका, जेणेकरून तुमच्यासाठी असेच नवनवीन छान छान रेसिपीज व्हिडिओ मी घेऊन.